कोथळी गडाच्या पायथ्याशी जंगलात आलेला बिबट्या शिकार करण्यासाठी निघाला खरा, पण शिकार करण्याआधी तो होडात पडला आणि त्याला जीव गमवावा लागला. सुमारे तीन वर्ष एवढं त्याचं वय आहे. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याचा मृतदेह ताब्यात घेतला असून त्यावर अंत्यसंस्कार देखील करण्यात आले आहेत. मात्र बिबट्याच्या मृत्यूमुळे वनप्रेमींमध्ये हळहळ व्यक्त होतीये. कर्जत तालुक्यातील कोथळी गडाच्या पायथ्याजवळ पेठ गावाच्या डोहामध्ये गेल्या तीन दिवसांपासून बिबट्या बुडाल्याचं दिसून आलंय. त्याची माहिती वनविभागाला देताच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि बिबट्याचा मृतदेह डोहातून बाहेर काढलाय. या परिसराला लागूनच भीमा रक्षकाचं अभयारण्य देखील आहे. इथं अनेक वन्य प्राण्यांचा वावर असतो. रात्रीच्या वेळी शिकार करण्यासाठी जात असताना बिबट्या डोहात पडला आणि डोह्याचा मार लागून त्याचा मृत्यू झाला असावा असा प्राथमिक अंदाज वनविभागाने व्यक्त केलाय.